या ले देंगे भाई साहब एक चाळीस की.
लल्ला ले मत मैंने पैंतीस की
अभी तूने बोल दिया, मैं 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 पचास तक कम नहीं दूं था.
तीस की
ले ले जानी है तो है नहीं पूरी पैंतालीस की मैं ले अभी तो बड़ी गैस का ला गया करना.
ना,
म्हैस खूप चांगली आहे, दुधाला चांगली चालणार आहे. चार दिवसापूर्वी वेलेली आहे ही पण.
एक अठराला मागितले आता आपल्या शेतकरी दादाने. सुरेशजी चेक करतायत सर. ओके आहे ना?
ओके.
अशा घरोघरी सगळीकडे म्हशीच म्हशी आहेत, म्हणजे म्हशीची खाण जी बोलले जातं हरियाणाला, ते खरोखर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. तर नमस्कार मंडळी, आज आपण सुरेश नैन डेअरी फार्म या ठिकाणी आलो आहोत आणि आपले जे शेतकरी बांधव म्हशी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, तर पूर्ण खरेदी आणि प्लस त्यांच्या कशा म्हशी खरेदी होतात, दूध किती देत आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. प्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी विवेक राऊत, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून आलेलो आहे. माझी अं, सुरेश भैयांकडे ही दुसरी वेळ ही म्हशी खरेदी करण्यासाठी यायची.
बर बर. आता आपण अ, पूर्ण खरेदी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्या प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांना पण कळेल की इथं व्यवहार कसा होतो आणि बाकीच्या सर्व गोष्टी कशा होतात, आपल्याला म्हशी कशा मिळतात. तर अ, सुरेश नैन डेअरी फार्मचे ओनर रमन नैन देखील आपल्या सोबत आहेत. नमस्कार, अपना परिचय करतो.
मैं रमन नैन, सुरेश डेयरी फार्म से. तो अपना मेन व्यवसाय भैंसों का ही चल रही है. अपनी ट्रांसपोर्टिंग का रहता है, बाहर से महाराष्ट्र साउथ का कस्टमर आए हुआ है, पूरा साउथ का ही लोड चल रहा है अभी, तेलंगाना का ही.
तर मंडळी, या ठिकाणाहून ऑल इंडियामध्ये म्हशी जातात आणि एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना राहण्याची खाण्याची सोय करून ते शेतकऱ्यांना म्हशी देण्याचा प्रयत्न करतात. तर चला बघूयात आजचा हा व्हिडिओ. तर मंडळी, आता आपण अ, बघू शकता एका खेड्या गावामध्ये आलेलो आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण या गावाचा परिसर आहे. तर आपले जे पुण्याचे बांधव आहेत, म्हशी खरेदी करायच्या आहेत शेतकऱ्यांना, तर आपण त्या म्हशी खरेदी करण्याकरिता या खेड्या गावामध्ये आलेलो आहे. तर अ, बघूयात आता कशी खरेदी होते, काय किमतीला म्हशी मिळतात. आपल्यासोबत आपले शेतकरी आणि आपले रमण भाऊ आहेत, जे की आपल्याला म्हशी खरेदी करून देणार आहेत. तर अ, इथे एक गोठा आहे, तर अ, या गोट्यावरती म्हशी बघणार आहोत. आपले शेतकरी मित्र सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर अ, कसा व्यवहार होतोय आणि कशा रेटने भेटते म्हैस बघूयात. तर मंडळी, आता आपण म्हैस बघणार आहोत. आपले शेतकरी दादा देखील आहेत. तर बघूयात म्हैस कशी.
ठीक है, बेगर ना हुआ.
तर मंडळी, ही म्हैस आहे ज्यात आपण अं, शेतकरी मित्र या म्हशीचा व्यवहार करणार आहेत.
जिसमें दूध
थोड़ा सा किलो ये क्या है?
सोलह है।
म्हैस बघू शकतो आपण. दादा, या म्हशीबद्दल त्यांनी काय काय डिटेल सांगितले?
आता
पंद्रह सोलह लीटर दूध बोल रहे हैं किसान इसका.
और अ, नीचे क्या है?
तीन टाइम चेक करो. नीचे तो अभी देखते हैं क्या अभी आएगा.
अभी आए हैं.
रानी है नीचे का, रेडी है.
अच्छा, कशी वाटली तुम्हाला?
म्हैस खूप चांगली आहे, दुधाला चांगली चालणार आहे.
हा.
त्यामुळे आवडली, पण आता ते शेतकरी नाही आहे तिथं दर सांगा.
बरं, तुम्ही कशावरून म्हणताय म्हैस चांगली?
म्हशीचे म्हैस घेताना शिंग बघायची.
हा.
गोल शिंग पाहिजे. मुरा म्हशीचे ती ओरिजिनल बघायची, तिची जात ओळखायची म्हणले तर तिच्या शिंगावरून तिची जात ठरते.
बर.
तिची त्वचा आणि कास, सगळ्यात महत्वाचं कास.
हा.
कास बघताना त्या सडामध्ये अंतर पाहिजे.
बरोबर बरोबर.
हा.
अ, खाली रेडी, त्याच्यामुळे आपलं ब्रीड वाढणार.
रेडी, हा, ब्रीड वाढणार. आपला फायद्याचा असा आहे की ह्या म्हशीला थोडे दोन पैसे जादा दिले तरी चालतात आपल्याला, कारण तो तो आहे ते रेडी आहे, ते आपला फायदाच आहे.
बरोबर. बरोबर.
पूर- पूर्ण आपला नफा आहे.
राईट राईट राईट. तर मग
आणि अं, तिच्या ठेवी ठेवणीवरून, उंचीवरून, लांबी रुंदीवरून ही म्हैस दुधाला किती चालेल त्यांनी काय जरी सांगितलं आपल्याला खात्री आहे.
बरोबर आहे.
ही म्हैस कमीत कमी सहा सहा लिटर एका वेळी चालेल.
सहा सहा लिटर डोळे झाकून चालेल.
शंभर टक्के सर. डोळे झाकून चालेल.
म्हणजे तुमचा अनुभव आहे, त्याच्यामुळे तुम्ही अनुभवाच्या बेसवरती बोलताय.
हा हा.
तो अ, रमन भाई, अभी कीमत बताइए या नहीं किसान ने?
कीमत सर, जो किसान है वो टीचर है,
बाहेर
हाँ हाँ हाँ.
गवर्नमेंट जॉब पे है, तो स्कूल में अभी फोन नहीं उठाया उन्होंने.
ठीक ठीक ठीक. कोई बात.
हाँ, इनका फोन पे करते हैं इनकी बात शाम को.
ओके.
चले जी.
तर मंडळी, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गोठा इथे आहे, चल जाऊयात. आपले शेतकरी मित्र बघतायत अ, म्हशी.
हाँ, नहीं है.
कशा आहेत दादा म्हशी?
म्हशी खूप चांगली आहे. तेव्हा ती एक बघितली आम्ही.
बर.
आता ह्या बघतोय.
कोणते कोणते दाखवा.
हा, ते आहे बघ.
आणि दोन दोन आहेत का इथे म्हशी?
ही म्हैस बघा, रात्री वेली.
बर.
हा, चांगली म्हैस आहे, एकदम चांगली म्हैस आहे.
बर.
एकदम जातीवंत हरियाणा आहे. तिची शिंग बघा तुम्ही, तब्येत पण चांगली आहे. कास बघा, रात्री वेली.
हम्म. बरोबर.
रात को बच्चा दिया बहुत ताजा. तिचा चीक पण अजून पडलेला नाही सगळा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, चिकामध्ये.
म्हणजे चिकामध्ये आहे.
अरे
काय दूध काय सांगतात शेतकरी?
अजून नाही सांगितलेलं त्यांनी काय. रात्री दुसऱ्या वेताची आहे. हे बी देखो, ही पण म्हैस चांगली आहे म्हैस. कितने दिन की भाई? चार रोज, चार दिवसापूर्वी वेलेली आहे ही पण.
चार दिवसापूर्वी वेलेली आहे.
दस लीटर दूध है इसमें और दोनों पर.
पूर्ण दहा लिटर.
हा.
चार दिवसाची वेलेली मंडळी.
दहा लिटर दूध आहे.
कितने वेत की है? कितने वेत की? दूसरी वेत की.
तर मंडळी बघा, प्रत्येक गोट्यावर आल्याच्या नंतर आपल्याला चहा चहा मिळाला जातो. तर एकदम असा गरमागरम आणि थंडी आहे, त्यामुळे प्रत्येक गोट्यावर आपल्याला चहा मिळतो.
इसमें इसमें दस किलो
दस लीटर
या लेट आएगा अपना घर भरी भराई एक चोरी है.
ये आज ही दूध निकाल लिया नौ बजे. हाँ, शाम को कितने देर कोई प्रॉब्लम नहीं, सुबह पाँच लीटर का माप ले. इससे खाती की है. अच्छा, और इसमें दो नंबर में
दो नंबर में मान कितना मान आठ नौ किलो
तो दस पर नौ
नौ किलो मान.
शेतकरी आलेले आहेत.
दो टाइम ऊपर चौदह.
बता बताओ क्या क्या की जाओगी? ये एक नंबर क्या की जाओगी?
ये दे देंगे एक पैंतालीस की भाई साहब, एक पैंतालीस की.
और यह
ये दे देंगे भाई साहब एक चालीस की.
एक चालीस. और इसके अंदर वाली?
ये दे देंगे एक पैंसठ की.
ये पहले बार पहले बेत में कितना दिया था उसने?
पहले ब्यांत में से कितना ही दिया हो, आप क्यों झूठ साच बोला हुआ, क्यों पक्का वगैरह. मालिक बता चौदह लीटर दिया है पहले ब्यांत में. अब क्या दूध देगी कम से कम भी सत्रह अठारह लीटर.
हेलो.
नॉर्मल से नॉर्मल मान के चलिए. हाँ
ना भी मैं को नहीं आंदा, तन्ने जाना, मैं तो गाका कर लाऊं शाम ना
जब नीचा लगाओगे ना आप देखोगे कड़ा पसाओ वो जो एक आध का भैंस का मिलेगा
ना. जैसी जैसी तेरा पसंद आवा देख लिए, मैं फिर कर लिया. पीछे रह गया उधर.
तर मंडळी आता किमती सांगितल्यात शेतकऱ्यांनी, आता बघूयात व्यवहार कसा होतोय.
ना वो तो रहने दो, ये दस का अच्छा है.
बताओ फिर.
बोलो सेठ.
बोले ना भाई.
आप ही बोलो सेठ, आप ही, आपने बोलना पड़ेगा.
वन ट्वेंटी, एक सौ बीस.
नहीं बिकेगी, नहीं बिकेगी.
तो
जोड़ा तीड़ा में सौदा तो हो भी जाएगा फिर इसका तो कल का तो बढ़ने का मतलब ही निकल नहीं बनता.
बन जाएगा. पच्चीस की करती रहा.
कौन ही आंदी, घना फर्क है. कौन भी बस रहे, घना फर्क है भैया.
क्या की जाओगी? दस रुपया फर्क नहीं, नहीं बोलते.
जमा एकदम
एकदम.
जमा एकदम एक पचपन की जाओगी.
और ये दोनों
गलत बोल रहा हूँ.
घनी गजब की जोटी है, दिखा था ना खोल के चला गया.
खाना लगा लगा
सब सौदा ओरिजिनल है इसका.
हां हां हां
कुछ ओरिजिनल है जो सो
मंडळी बघू शकता, ताजी जनलेली फुल साईजमध्ये म्हैस आहे, प्रॉपर रिंगमध्ये. बघूयात आता काय होतंय.
मेरे पास दोबारा आओ.
जा अट्ठाईस की कर.
ना कौन भी है घना आपको तो भाई को बता दे, ये बाप और पिछड़ लग रहा है साथी ना.
के करा भी जनी पड़ेगी.
एक मिनट में.
आठ हजार में एक मिनट में देख के अलग अलग करना होगा.
त्यांनी काय फायनल काय किंमत सांगितली?
एक त्यांनी एक पासष्ट सांगितलेली.
हा.
ते अजून एक पंचावन्नच्या खाली यायला तयार नाही.
देख के बताऊंगा, इतने फोन करा था मैंने, मैं पूछूं.
बर.
मी एक वीस पासून मागायला सुरुवात केली, आता मी एक अठ्ठावीस पर्यंत आलोय.
बर.
आता भैया, आमचे भैया एक तीस म्हटले त्यांना.
हेलो, कौन है वो?
लो तो बिल्कुल कर
इसका फाइनल करो तो आगे बोलेंगे.
सेठ आप बताओ, मेरे से तो एक ले लो, दो ले लो, तीन ले लो, आपकी मर्जी.
चालीस से ऊपर जाना पड़ेगा, वो दो का कर लो. हम्म? मैंने नहीं कुछ भी बोला. चलो बैठो, आ जाओ.
इसके बोलो.
बयालीस का फोर्टी फोर्टी नहीं होता. मैंने पूछा, भैंस बहुत अच्छी है.
करिए.
अच्छा, आ जाओ, आप आ जाओ. नहीं ले या कर दी मैंने, अंदर वाली कर दी.
भैया. सीरियसली बोलो ना.
और ले, मिलजुल का हो जाएगी. ले, ये तो बहुत कम बोल रहा है. ये नहीं बोला तीस से इकतीस नहीं करूंगा. ला ले मत, मैंने पैंतीस की कर दी. ला ले.
नहीं, बोलो ना.
कुछ विश्वास भी कर ले कर.
अरे मेरा तो कर ले, ये तो नहीं.
हाँ.
मैं यार इसको करिए, दूसरे आगे बढ़ते इसको करिए.
हाँ. नमस्कार.
कौन?
नहीं.
या बावन की ले.
बावन की खड़ा, मैंने पैंतालीस की तो मैंने कह दिया.
हाँ, तुमने कह दिया.
बढ़ते गए, बढ़ते गए.
ले सुरेश.
ना मान ले, ये ये
पी
ले लिए चाय.
जमाई पी के बैठी.
ले भाई सेठ जी. इन्हें पी है.
हाँ.
आपल्याकडे काष्टीला कशी पद्धत आहे, ते अं, खाली धोत्रात, उपरण्यात, टॉवेल मध्ये हात घालून व्यवहार करतात ना.
हा. हा. हा.
इथे लक्ष्मी हे प्रतीक असं समज, लक्ष्मी आपण काय करतोय, ते नमस्कार करतो ना, ते
नमस्कार.
हा.
डोक्याला लावल्यावर शुभ मानलं जातं, त्यामुळे डोक्याला लावतात.
बरोबर बरोबर.
छत्तीस की कर.
कौन नहीं होंदी सुरेश, कुछ विश्वास कर ले मेरा. चलता ना तेरी, मैं तेरी कौन कटदा. एक जुबान की बात तो वह है.
अरे मेरे तो साहब जड़ अड़तीस की कर.
नहीं भैया.
या तेरी जबान पर जाओ पैंतालीस की.
ना.
या भी तूने बोल दिया. मैं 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 पचास तक कम नहीं दूं था.
ना, ना.
पचास तक कम मैं तो था.
ला ले, दो कम चालीस दो कम चालीस की नमस्कार.
पचास तक कम तो मैं दूंगा दूंगा था. नहीं होंदी सेठ जी, नहीं होंदी. नहीं होंदी.
खुश हो गए.
नहीं होंदी, पैंतालीस तक कम नहीं जाओगी.
यहाँ एक एक दस दस की गवाह सेठ न्यू एक दस एक दस.
अरे लो तो रवि कोनी.
गंडासा ले.
या तो बिक दी, रहने दे। या गणेश भाई रोटी बिकेगी तो मेरी डेढ़ लाख की बिकेगी इब। यार तेरा जींद मार्केट के ले जाएंगे इब.
ले ले, मैंने कर दिया। चालीस.
कड़त है कुकरे भी नंदी.
चालीस की कर दी तो.
यार एक दूसरे सुन तो जी तो तुमने सारा खुंटा लगी भी बता दिया.
जान दे. ना, खुंटा
ना तो ये पकड़ ले छोटा चैना जाएगा पिंक दोपहर की है.
भैया, एक पाच कितना
हाँ जी. मैंने इसमें सेठ जी कम कर दिया, बीस हजार रुपये कम कर दिया.
अरे भाई, आप कितने बोल रहे हैं?
One forty five.
हमने फोर्टी बोल दिया.
आणि दादा, तुम्हाला किती लागेल? हिची किती लागते मग?
एक चाळीस पण खूप शेंडीवर पाणी झालं माझे.
हाँ भैया, करो ना, एक चालीस में क्या? एक वन फोर्टी फाइव बोला है आपने, एक चालीस में हो जाएगी.
नमस्कार ले.
क्या करते पहला इनका ओड़ा करूंगा मैं
कर दो कर दो.
और उसके भी भैया ने दस हजार रुपये बढ़ाए ना.
यार तेने बोल दी मैं जहाँ तक कह रहा मतलब मैं इसकी के काटूंगा भाई की बात में।
अरे क्यों ओड़ा को नहीं जानते, क्यों नकद करा, एक तो सौदा बन दे, एक घंटा को दिया।
अभी बहुत हो.
ये तो हो गया चालीस का, मैंने लिख दिया, ठीक है ना।
हाँ,
ए भैया इसका बच्चा लगा दे। हाँ
चल चल चल
काय झालं? होय, झाली का खरेदी झाली?
चाळीस.
एक चालीस का
तर मंडळी एक लाख चाळीस हजाराला ही म्हैस खरेदी झाली.
बाल्टी लाता जल्दी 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 ला भाई, मतलब यार मैं जींद लगी भी दे दी और भी दस दस किलो की
बघू शकता मस्त म्हैस आहे.
ना उरे ठीक है।
काय दादा धार काढायची का?
धार काढायची बघा, धार काढायची.
बरं, आता म्हैस घेतली, समाधानी आहात का? चांगली मिळाली म्हैस चांगली आहे ना?
म्हैस? म्हैस चांगली. मा- माझ्या आता आपली अपेक्षा काय असते, आपल्याला चार पैसे कमी मिळायला पाहिजे. माझ्या इच्छेप्रमाणे पाच हजार रुपये वाढले, पण म्हैस चांगली आणि कमी दिवसाची आहे आणि तरुण म्हैस आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे चांगली क्वालिटी म्हणायचं, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि क्वालिटी तर घेतली पाहिजे तर लॉंग टर्मसाठी आपल्याला अ, व्यवसाय परवडणार आहे. तर मंडळी बघा एकदम मस्त दूध निघत आहे म्हशीचं.
साड़ी का निकाल
थोड़ा किलो काट
थोड़ा थोड़ा चीनी ला दे रहा भैया, पी लेगी
ओके है का भैंस? अच्छा दूध निकल रहा है,
ना चिन्नी क्या
धार सही है.
क्या।
क्या है, टेंशन ना लेके आएंगे भी।
तर जे आपल्या शेतकरी मित्रांबरोबर अ, दादा आलेत त्यांनी धार काढलेली आहे.
दस बजे आकर तीन साढ़े तीन किलो किस काट रखा
एकंदरीत चांगली म्हैस आहे.
म्हैस चांगली
चीक कितना निकला है भैया पहले दिन में?
भैया? चार चार लीटर निकाला दो टाइम तीन टाइम में,
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है. वीस बघते तर
ठीक तो कम निकालने का होता है, दो लीटर निकाल लिया, तीन लीटर निकाल लिया।
हम्म सुरेश जी देखील चेक करतायत सर. ओके है ना?
ओके
बिल्कुल फर्स्ट क्लास है।
या म्हशीचा व्यवहार झाला, दूध चेक केलं तर सर्व गोष्टींना एकदम चांगली म्हैस आहे. आता बघूयात त्या दोन्ही म्हशींचं काय होतंय.
ठीक है
हे आपल्या एक लाख चाळीस हजाराला व्यवहार झाला. आपल्या शेतकरी दादांनी ही म्हैस घेतली, सडपात झाले,
आज ना मेरा लोन नहीं हो तो बैंक में था फोन था।
आहे, काल वेलेली आहे, शिंग चांगली आहेत आणि जातीवंत मुरा म्हैस आहे.
खाली रेडी आहे. बर, हा आता आज आज एखाद्या म्हशीचा सपोज आता ती पूर्ण म्हैस दुधात आहे, व्यवहार झाला तर आता ह्या टायमिंगला जेवढं दूध निघेल तेवढं निघेल, म्हणजे कमी जास्त निघू शकतं.
हेलो
आत्ता बघायचं नाही दूध, दूध ह्यानंतर बारा तासांनी काढलेलं दूध प- ते ओरिजिनल दूध पकडायचं आपण.
बर, आता किती टाइम दूध काढणार तुम्ही?
दोन दोन वेळा धार काढून बघणार.
म्हणजे आता एक काढायची, परत पुढे दोन टाइम काढायची.
हा, आणि आत्ता समजा आता आपण तीनला काढली, चारला काढली, तर उद्या सकाळी पहाटे येऊन काढायची.
हा
एक तासभर मागं पुढं झालेलं चालतं.
बर बर
उद्या पहाटे आपण काढू आणि उद्या संध्याकाळी काढून मग तो व्यवहार फायनल झाला.
बर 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 ठीक आहे.
हा.
तर मंडळी, आता समोर ज्या एक नंबर आणि तीन नंबरची म्हैस दिसते त्यांचा व्यवहार होणार आहे. तर बघूयात आता यांची किती किंमत होते.
सेवा बैठ जाते.
भैया कितने
और जान
काय होते दादा?
मैंने भी गलत नहीं बोला।
जान दे, जान दे, छत्तीस की कर दी।
अड़तालीस की ले दियो।
नहीं, अड़तालीस की कहाँ है, जान दे।
नहीं भाई, ब- मत मत बढ़ाओ,
नहीं, मैं नहीं बढ़ाऊंगा। मैं भी नहीं रेट बता, ए ला, ए ला, सैंतीस की कर दी, ला।
अंदर जाके बोले.
ला ले जानी है तो है नहीं पूरी पैंतालीस की मैं ले जानी।
ना पैंतालीस, सैंतीस की कर दी।
अभी तो गणी कैश का ला गया करना गणी कैश मतलब कुछ नहीं बात भाई, आपस की बात है।
कौन नहीं जानते तक? हाँ भाई, कौन नहीं जानते।
हाँ
ए भैया बांधे अंदर बच्चे लगाए इनको। सैंतीस की कर दी, जान दे। ठीक है। अरे कौन नहीं, ठीक है।
नुकसान होगा, नुकसान
हाँ, कुछ नहीं, ठीक है। लगा बच्चे खाली कर दे या नहीं? एक नंबर, तीन नंबर अंदर बांध ले ना।
सुन तो ले भी ताऊ
ठीक है ना, मैं नहीं सुनता, कर दी मैंने ना, कौन नहीं।
तो बता दी पैंतालीस की होंगी।
दादा कितीला फायनल झाले का नाही
एक अठराला आपण फायनल मागितली, त्याच्यावर नाही जायचं.
ही म्हैस?
हेलो
बर,
सैंतीस का करे
ये का सीधे।
एक अठराला मागितले आता आपल्या शेतकरी दादाने.
बारह लीटर दूध रेडी है सर जी इसमें।
बारा लिटर दूध रेडी है.
अभी बारह बारह लीटर दूध रेडी है इसमें।
अच्छा, भैंस भी बढ़िया है और नीचे कटड़ी है ना?
दो टाइम दो नीचे कटड़ी है, दो टाइम दूध देखेंगे।
कितने में फाइनल हो गया अभी भैंस?
दो लाख थर्टी सेवन में,
एक एक क्या प्राइस बताओ?
अठारह अठारह का, अठारह पाँच सौ, अठारह पाँच सौ।
एक लाख अठारह. अभी आप तो बोल रहे हो गया, वो अ, किसान बोल रहे नहीं नहीं,
हाँ, और उससे ऐसे भी कर देंगे बोल के, हाँ, जबरदस्ती से।
जबरदस्ती से.
वो तो अपना काम है ना, मालिक से कम रेट करवाना,
तर हां हां बघू शकता मंडळी, आता दूध चेक करणार आहेत. दूध काढून मग आता उद्या आपण बघणार आहोत.
वो तो आपने निकालना है। देखो क्यों
भैया कैसी है धार अभी?
हाँ सही है।
बढ़िया है ना? मंडळी आता ही जी आपण तिसरी म्हैस खरेदी केली आहे, आता या म्हशीचं एक आपण दूध बघूयात.
हाइट लेंथ देखो, चौड़ी कितनी,
पूर्ण फुल साईजमध्ये म्हशी आहे.
बिल्कुल ताजा बच्चा है,
आता सडचेक होणार आणि पूर्ण जेवढं निघते तेवढं दूध करणार. आता तीन वाजलेले आहेत दुपारचे.
बच्चा बिल्कुल ताजा है,
चला आता या म्हशीचं एक थन अं, व्यवस्थित आहेत का बघूयात.
अभी अभी चल रहा है।
मंडळी आता ह्या म्हशीत धार चालू आहे.
ये दो, ये भी दूसरा
ही पूर्ण म्हैस अं, खाली केली आता बघा, कासत काय राहिला नाही, एकदम लूज पडलेली आहे कास.
अभी सुबह छह लीटर दूध मापना है इसका।
अभी तीन बजे है तो सुबह तीन बजे ही इसका धार निकालेंगे और उसका भी तीन बजे. आणि ही काय ही अजून चिकामध्ये, हां ही कालच वेलेली आहे, पण दूध चांगलं देईल ही म्हैस.
ये तो चीक में है।
अभी रमन भाई, अभी कौन सी कौन सी भैंस किस रेट में ली और अभी पूरी?
हाँ जी सर।
ही म्हैस एक लाख अठरा हजार पाचशे रुपयाला घेतली.
हाँ बर, आणि ही बर
दुसरी वेळ खाली रेडी आहे आणि
बारा लिटरची बोली आहे.
बर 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 आणि या म्हशीच्या खाली?
हा, ही म्हशीला ही तिसऱ्या वेताची आहे, एक लाख अठरा हजार पाचशे, खाली रेडी आहे, चौदा लिटर बोली.
हा. बर.
चौदा लिटर. आता आता आपण दूध काढलंय, उद्या सकाळी दूध काढून उद्या संध्याकाळी करून घेऊन जाणार.
म्हणजे विश बरोबर. म्हणजे बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण म्हशींच्या तिन्हीच्या तिन्ही म्हशी रेडी आहे. आपण निघालो आहोत पुढल्या गोट्यावरती. आता पाच म्हशी खरेदी झाल्यात, पुढील अ, पाच म्हशी अजून खरेदी करायच्या आहेत, तर बघूयात. अशा पद्धतीनं आपल्याला ही कियाची सेल्टॉस गाडी, यामध्ये आपण खरेदीसाठी जाणार आहोत. तर मंडळी बघू शकतो आपण, अशा घरोघरी सगळीकडे म्हशीच म्हशी आहेत. म्हणजे म्हशीची खाण जी बोलले जाते हरियाणाला, ते खरोखर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. बघू शकता आता हे बघा किती सुशिक्षित शेतकरी दिसते, तर पण एकदम सगळ्यांकडे म्हशी. बाकी बघू शकता तिकडे पण म्हशी दिसते. तर अशा पद्धतीने चला आता आपण जाऊयात आणि म्हशी बघूयात. या गोट्यावरती आलेलो आहे आपण आता.
बर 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 असं.
छोटा भैंस है इधर.
या गोट्यावरती आलेलो आहे. शेतकऱ्यांना काही इथले म्हशी पसंत पडल्या नाहीत, कारण की छोट्या बी आहेत आणि एक दहा लिटर पर्यंत दुधाच्या आहेत.
तर मंडळी, आजच्या दिवसाची आपली खरेदी झालेली आहे. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही म्हशी खरेदी केल्या आहेत त्या आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओमध्ये आपण आज येथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.